हळू नाही आहे.
ह्याच्यामधले पिले ह्याच्यात टाक.
हम्म. ह्याच्यात घे.
जरा जवळ गेलं तरी चालेल, म्हणजे जास्त क्लिअर आहे.
येतो का?
सर, काय सांगाल, पक्ष्यांसाठी काय सोय करण्यात आलेली आहे कर्नाळा पक्षी अभयारण्यात?
प पक्ष्यांसाठी आणि प्राण्यांसाठी इथं ठिकठिकाणी आम्ही पाण्याची डिश ठेवलेली आहे आणि त्या पाण्याच्या डिशमध्ये आम्ही रोज वनरक्षक, वनपाल किंवा मजुरामार्फत फिरतीच्या वेळेस तपासणी करण्यात येते आणि त्या डिशमध्ये पाणी आहे किंवा नाही त्याची पण तपासणी करून वेळोवेळी पाणी भरण्यात येतात.
अ, असे किती
आणि आतापर्यंत तर सध्या तर काही प्राण्यांची पाण्यापासून काही गैरसोयी झाली नाही, तरी वेळोवेळी आम्ही इतर प्राण्यांचीसुद्धा काळजी घेऊन पाण्याची व्यवस्था करण्यात येतात.
किती पाणवठे असे तयार करण्यात आले?
हा
किती पाणवठे तयार करण्यात आलेले आहेत?
हां, तर मग तीस एक आहे.